नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावीचा पहिला पेपर दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे आणि हा पेपर आपल्याला माहिती आहे बारावी इंग्रजी या विषयाचा आहे. तर आता फार थोडा वेळ ह्या पेपरसाठी बाकी आहे. तर या कमी वेळेमध्ये तुम्हाला जर अजूनही खरंच ह्या विषयाची तयारी करायची असेल तर काय करायला हवं? आपण यापूर्वी तर खूप व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. परंतु अभ्यास नसतानाही इंग्रजीसारखा विषय तुम्हाला पास होता होऊ येऊ शकतो किंवा या विषयात चांगले मार्क मिळवता येऊ शकतात. ते कसे मिळवायचे हे समजून घेण्यासाठीच आपण आता शेवटच्या क्षणात काही गोल्डन टिप्स फॉर इंग्रजीच्या विचारात घेऊयात. मी सांगितलं अजूनही वेळ गेली नाही आहे, तुम्ही ह्या विषयाची चांगली तयारी करून पास होऊ शकताय. तर कशा पद्धतीने पास व्हायचं आहे, तर ट्रू ऑर फॉल्सचे विधानं तुम्हाला दिलेल्या पॅरेग्राफवरती विचारलेले असतात, ते ट्रू ऑर फॉल्सचं विधान ओळखता येऊ शकतं. याचा सेपरेट व्हिडिओ मी बनवून टाकलेला आहे, व्हिडिओ हा म्हणजे तुम्हाला याचे परफेक्ट मार्क मिळतात. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, जर ट्रू ऑर फॉल्स नाही आलं तर अरेंज the सेंटेन्सचा प्रश्न येतो की दिलेला क्रम आहे तो व्यवस्थित अरेंज करा म्हणून. तर तोही प्रश्न फार सोपा आहे, तुम्हाला सोडवता येईल. कसा सोडवायचा याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, व्हिडिओ पहा. इंग्रजीच्या विषयातले तुम्हाला नक्की त्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. यानंतर नेक्स्ट तिसरा समरी रायटिंग, हा तर प्रत्येक विद्यार्थ्याला मार्क देऊन जाणारा प्रश्न आहे समरी रायटिंगचा. कशी समरी रायटिंग करायची अजूनही लक्षात येत नाही का? आपल्या चॅनलवरती याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही व्हिडिओ पहा, नक्की तुम्हाला बोर्ड परीक्षेत त्याचे परफेक्ट मार्क मिळून जातील. त्यानंतर इंटरव्ह्यू क्वेश्चन हा देखील फार इझी प्रश्न आहे. त्याचे एक सात आठ वाक्य आहे, ते पाठ करून गेले की मार्क कन्फर्म मिळणार आहेत असा प्रश्न आहे. कोणते प्रश्न कोणते प्रश्न पाठ करून जायचे हे देखील मी अपलोड केलेले आहे, तेही तुम्ही पहा, नक्की तुम्हाला मार्क मिळून जाईल. शेवटच्या क्षणात फक्त तो व्हिडिओ पाहायचा दहा मिनिटाचा आणि मार्क मिळवायचे. दहा मिनिटाचे व्हिडिओ पाहायचा, मार्क मिळवायचे. दहा दहा मिनिटाचे सगळे व्हिडिओ आहेत पहा, दहा मिनिटात तुमचे मार्क परफेक्ट होऊन जाते. व्हर्च्युअल मॅसेज कसं सोडवायचं? व्हर्च्युअल मेसेज हां हां त्याचं तर पूर्ण अख्खी एक पी डी एफ मी तुम्हाला दिलेली आहे, त्याचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेल की सगळे कशा पद्धतीचे व्हर्च्युअल मेसेज तुम्हाला तिथं पी डी एफच घेऊन तुझं अख्ख्या आत्तापर्यंतच्या बोर्डाचे सगळे व्हर्च्युअल मेसेज.
हाही मार्क देऊन जाणारा प्रश्न आहे म्हणून तो परफेक्ट करून घेतला होता मी. तुम्ही उशिरा पोहोचत असेल चॅनलवरती तर मग तुम्हाला ते पाहायला मिळाले नसेल. अदरवाईज जे विद्यार्थ्यांना पूर्वीपासून माहिती आहे आपण कशा पद्धतीचे व्हिडिओ बनवतो त्यांना नक्कीच फायदा झालेला आहे. स्पीच रायटिंग कसे करायचं याचंही शॉर्टकट सांगितलेले आहे. आत्ता आत्ता आपण याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यामुळे ते व्हिडिओ पहा. त्यानंतर माइंड मॅपिंग हा देखील मार्क देऊन जाणारा प्रश्न आहे. फक्त ट्राय करा, प्रयत्न करा माइंड मॅपिंग लिहिण्याचा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर अप्रिशिएशन आहे, कवितेचं विचारलं जातं चार मार्काला, कसं लिहायचं याचाही व्हिडिओ बनवला आहे, पी डी एफ बनवलेले सगळं आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, तिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. अप्रिशिएशनचे देखील हमखास मार्क, जसं आपण म समरी रायटिंगचा प्रश्न लिहितो तसंच ॲप्रिशिएशनचाही प्रश्न तुम्हाला लिहिता येऊ शकतो. यानंतर Grammar चा काही भाग आहे, तर Grammar चे हे आपल्या चॅनलवरतीच व्हिडिओ आहेत, तिथं खूप सगळ्या ट्रिक्स मी दिलेल्या आहेत. त्या ट्रिक्स जर पाहिल्या तर तुम्हाला Grammar चेही मार्क हमखास मिळून जातील. पहा, हमखास मार्क मिळून देणारा प्रश्न. त्यानंतर येतो नॉवेलचा भाग. नॉवेलमध्ये देखील आपण ह्यावर्षी वेगळ्या पद्धतीची मेथड वापरली. काही कॉमन ॲन्सर मी तुम्हाला तयार करून दिले, त्याचे व्हिडिओ आहेत, त्या उत्तरांचे, ते पाठ करून जा आणि काही विचारलेले असू द्यात तिथं ते उत्तर लिहून टाका. हमखास मार्क नॉवेलचेही प्रश्न तुम्हाला देऊन जाणार आहेत. यानंतर पहा, पर्सनल रिस्पॉन्सचा काही प्रश्न असतात, उतार्यावरती एक असतो, अनसीन उतार्यावरती एक असतो, कवितेवरती देखील तुम्हाला एक प्रश्न तिथं पर्सनल रिस्पॉन्सचा पाहायला मिळतो. तर ते पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न देखील सोडवायला फार सोपे आहेत. जे काही घटक विचारलेला आहे, ज्याच्या संदर्भात आपलं मत विचारले, त्याच्याशी रिलेटेड काही भाग तुमच्या पॅरेग्राफमध्ये असेल तर तिथून चार दोन वाक्य, चार नाही आपल्याला दोन तीन वाक्य जरी मिळाले अख्ख्या पॅरेग्राफमध्ये त्याच्याशी रिलेटेड ते लिहून टाकले तरीही हमखास मार्क तुम्हाला रिस्पॉन्सही मिळून देईल. तर हाही प्रश्न पहा तुम्ही अटेम्प्ट करू शकताय. आणि बाकीचे जे आहेत की जिथं मी म्हटलं की अटेम्प्ट ऑल क्वेश्चन, सगळे प्रश्न अटेम्प्ट करा, एकही प्रश्न लिहायचा सोडू नका, कारण तुम्ही काहीच लिहिले नाही तर झिरो पाडणारच आहे, त्याला काही करावं लागत नाही. पण पण तिथं काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न केला आणि एखाद्या वेळेस तुमचे मार्क फार पासिंगच्या जवळ आले असेल तर त्याला एक मार्क देऊन पास करता येतं, पण लिहिलं नाही तर काय करणार असा प्रश्न आहे ना. म्हणून उत्तरं लिहा, संपूर्ण उत्तरं लिहा, तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. तर अटेम्प्ट करा, ऑल क्वेश्चन अटेम्प्ट करा, सगळे प्रश्न अटेम्प्ट करा, कारण आपल्याकडे बरेचसे प्रश्न कसे आहेत, चार चार पर्याय असलेले आहेत, कुठला तरी एक पर्याय निवडून तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर लिहिता येतात आणि ते उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. नक्की तुम्हाला ह्या सगळ्या मी सांगितलेला हा जो क्रम आहे या क्रमाने अभ्यास करून इंग्रजीच्या पेपरला जा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. चला तर मग हे गोल्डन टिप्स होत्या शेवटच्या क्षणामध्ये तुमच्यासाठी. तुम्हाला सर्वांना बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून पेपर लिहिला तर नक्की तुम्ही इंग्रजीमध्ये चांगले गुण मिळवू शकता. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.